पेन्सिल. हॅलो फ्रेंड्स, मी आहे तुमची लाडकी महिमा. आज आहे ना मी प्रोजेक्ट बनवला होता. अजून बालकीनी तर सगळीकडे गिरव गिरव केलं होतं पेनानी, म्हणून माझ्याजवळ व्हाईटनर नव्हता, म्हणून मी आहे ना इथं हे तिरंग्याचं कटकट करून चिपकवलं, बघू शकता तुम्ही. अजून ह्याच्यामध्ये आहे ना मा ह्याच्यामध्ये आहे ना मला पाच फेस्टिवल करायचे आहेत. कुठले कुठले सांगू का? इंडिपेंडन्स डेचं करायचं आहे, गुढीपाडव्याचं करायचं आहे, गणपतीचं करायचं आहे, क्रिसमसचं करायचं आहे, अजून दिवाळीचं करायचं आहे. हे पाच आपल्याला ह्याच्यामध्ये फोटो चिपकून टाकायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन टाकायची आहे. म्हणतो माझ्या भावाला काय प्रोजेक्टच देत नाही. बघू म्हणतान तुला प्रोजेक्ट दिला आहे का?
हा नाही.
हे बघा, हिला तर काहीच नाही देत.
तिने मला I D card मिळालंय पण.
दाखव. हे बघा मित्रांनो, मी हे इथं ठेवते, नाहीतर परत फाडल. अजून आहे ना आता मी हेडफोन घातलं होतं, नुसतं घेत होती वरून वरून वरून. बघा हातपाय तोंड पण नाही धुतलं. हे बघा, यो आहे त्याचा I D card.
दादा I D card.
हे बघा परत वरून घेतलं. किती मस्तीखोर आहे.
आई बाबा आई बाबा नाही नाही.
ही लय मस्तीखोर आहे. आमचा वहीच फालते, तो लिहायला घेतलं तर पेनच वलते, पेन्सिलच वलते, नुसतं काय पण वरत बसते. बघा आता यो अभ्यास करायला बसल्यावर नुसतं पेन्सिलवर पेनवर हे वर ते वर नुसतं करत बसते. आता माझं पण I D card घेतलं बघा. तिथं आम्ही घट ठेवलंय देवाचं, तिथं घट ठेवलंय, तिथंच हलवत बसते, हे करत बसते, ते करत बसते. हे बघा आता यो I D card इथं फेकला, आता दुसरा पण फेकल. यो आहे माझा I D card.
दाखव दीदी.
दाखव दीदी.
हा दीदी खाते.
दीदी खाते मी.
दादा मला नाही भेटली.
मित्रांनो हे बघा आता यो फॅन्सी बँड घेतलाय त्याने, कुठला पण.
दादा ताई दादा ताई काय दीदी ताई काय.
मित्रांनो, पुढच्या महिन्यात आमची परीक्षा आहे. हे बघा, आता मी इथं अभ्यास करायला बसली तर खरोखर माझं घेऊन आली. अजून माझी वही पण फाडले. थांबा, तुम्हाला दाखवते. ह्याला काय अभ्यासच नाही दिला. बघा, नुसता असा माझा खरोखर घेऊन बसलाय. बघा, ही माझी हिंदीची वही इथून फाडली होती, मी याला चिपकवलं गमनी.
A B C D E F G F I J K.
बघा, इथं पेनाने गिरवून ठेवलंय माझ्या वहीवर. बघा, केवढी एवढी शैतान आहे. बघा, मध्येच असं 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 करते कॅमेराच्या समोर. पण मित्रांनो, तुमची कुठल्या महिन्यात परीक्षा आहे का झाली तुमची पण परीक्षा? कमेंट मध्ये सांगा. बघा, आता यो पण माझा पाऊच चेक करतोय. मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला लाईकच नाही करत, शेअरच नाही करत. लाईक करा ना, शेअर पण करा. बाबू बोल. मित्रांनो, हे बघा, पेंटर काय करते, कलर करते बुकवर. बाबू, तू काय काय बनवते?
ए बाकी काय करते तू? हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे बनवतो असं कोण बनवतो?
केक बनवते. बघा, पर्पल कलर घेतलाय, अजून असं गिरवते.
तू बनवतो
ह्याला केक बोलतात.
काय? हे केक आहे का काय? अंडा बनवते, अंडा. अंडा बनवते.
अंडा.
व्हाईट कलरचा अंडा असतो, पर्पल नाही पिल्लू.
रेड नाही बाबू, पर्पल. मित्रांनो, आता आपण हिला बोलूया की यो कुठले कुठले कलर्स आहेत. बाबू, यो कुठला कलर आहे? ब्ल्यू तो आहे, ब्ल्यू वेगळा असतो. हे बघा, अजून यो कुठला कलर आहे? बरोबर. अजून यो कुठला आहे? यो यो बघा काय बोलते, बनू दे अंडे, बनू दे अंडे. बघा, इथं यो अंडा असतो का बघा असा.
दाखव तुझा अंडा खोल अंडा.
हे बघा, इथं असं सर्कल केलंय. सर्कल नाही म्हणायचं, ओव्हल केलंय. आणि इथं पर्पल कलरनी असं गिरवलंय आणि इथं असे लाईन मारल्यात. Very good job. काय बनवलंय आता? आता तुला पहिले बोलायचंय. मित्रांनो, यो मला बोलतोय की मी उलट उड्या मारायला शिकलो.
दीदी, तुला शिकू? चल या.
बघू कसा करतोय, बघू.
तू मारला कोणा? तिकडे चालपणा करते का?
हे बघा मित्रांनो, असं मी केलंय. मला उलटी उडी मारताच येत नाही. मी आता बघू हिला येते का, हिला येते का. आता मी परत मारते, ट्राय अगेन. अजून मला वरती असं होतं, नाही तर माझी बरोबर झाली असती. आता बघा ही कशी मारते. बाबू परत मारून दाखव.
ठीक आहे.
आता मी परत बघते मला येते का नाही तर त्याला सांगेन. ओ
ए किबली बाजू केबली काय करते बुक्काडी माझी बॅग. आता नको.
ही परत मारते आता. बाबू साईडला.
ए परत मी गेली उडी मारली.
हे बघा मित्रांनो, आता फॅन लावायला चालली, अजून पंखा बंद केला. बघा कशी हसते. प्रोजेक्ट वर तर पाय नाही दिला. चांगला आहे. बघा खाते यो, ही पिशवी आहे ना प्लास्टिकची, खाते. मित्रांनो, आता मी अभ्यास करायला घेते. बघू आता ही रुलबुल करते कराय त्याच्यामध्ये पण. माझा अभ्यास आहे नोटबुक मध्ये हिंदीच्या.
आता मी माझा पाऊच आणून येऊ करते. मला ह्याच्यामध्ये टीचरनी सांगितलं होतं जानेवारी अजून फेब्रुवारी लिहायला. आता मी लिहिते. मित्रांनो, पण तुम्हाला तर गरबा गरबा खेळायला तर भेटतच असणार ना? आम्हाला तर नाही भेटत, कारण की आमची मधीच परीक्षा आली. अजून गरबा खेळायला भेटलं असतं, पण पाऊस पण लय बाहेर पडतोय, नुसतं ढो ढो ढो. आता मी ह्याच्यामध्ये जानेवारी फेब्रुवारी लिहिते. किती लाग मला. हे बघा, आता आता मी इथं अभ्यास करते तर लगेच आली जानेवारी. पेन्सिल. मित्रांनो, तुमची परीक्षा कधी येते? तुम्ही कमेंट मध्ये ते सांगा. हा, नको घेऊ पाऊच, पेन आहे तो. काय करू? नाही निघत. हे बघा, नुसता खेळत बसलाय या पेनाने. ए, नको लिहू. दे बाबू. ह्याला तर काय अभ्यासच नाही दिला. दे
नाही
दे.
नाही देणार. हट. पेन दे पहिले माझा.
बाबू, बघ घेतलं तुझं. हे बघा, माझा यो पेन घेतलाय. मित्रांनो, आता आम्हाला दिवाळीची सुट्टी पण पडणार आहे नोव्हेंबर मध्ये. दे
दे.
दे.
नाही.
नाही, माई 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 माई. आता परत बोलते ठीक आहे. माई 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 माई. माझी डायरी दे. Thank you. अरे मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, अजून कमेंट करा विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra.